नेताजी पालकर. नेताजी पालकर यांचा जन्म 1620 आणि मृत्यू झालेला आहे 1681. ज्यांना नेताजी पालकर म्हणूनही ओळखले जाते, त्यांनी एक प्रमुख मराठा सेनापती म्हणून काम केले आणि मराठा साम्राज्याचे दूरदर्शी संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याच्या दुसऱ्या सेनापतीचे माननीय पद भूषवले. त्यांना प्रतिशिवाजी म्हणून देखील ओळखले जात असे. याचा अर्थ शिवाजी महाराजांसारखे गुण किंवा आदर्श असलेले कुणीतरी असा होते. नेताजी पालकर यांचा जन्म महाराष्ट्रातील खालापूर येथील चौक या छोट्या गावात मराठी चंद्रसेनी या कायस्थ प्रभू कुटुंबात झाला. नेताजींचे वडील आदिलशाही राजवटीत पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख जहागीरदार म्हणून प्रमुख पदावर होते. 1657 मध्ये माणकोजी दहातोंडे यांच्या निधनानंतर नेताजींना सेनापती म्हणून नियुक्त करण्यात आले. 1645 ते 1665 पर्यंत शिवाजी महाराजांच्या राज्यारोहणाच्या काळात नेताजींनी अनेक मोहिमांचे नेतृत्व सोपवण्यात आले, ज्या सर्व त्यांनी उल्लेखनीय यशाने पार पाडल्या. अफजल खानाच्या हत्येनंतर सुरू झालेल्या विजापूर सुलतानीच्या आदिलशाही विरुद्धच्या मोहिमांमध्ये त्यांची सर्वात उल्लेखनीय कामगिरी होती. स्थानिक लोकांमध्ये त्यांची प्रतिष्ठा इतकी खोलवर गेली की त्यांना प्रतिशिवाजी हे नाव मिळाले, जे छत्रपती शिवाजींच्या प्रतिमेचे मूर्त स्वरूप होते. 1665 पर्यंत त्यांनी मुघल प्रदेशात लक्षणीयरित्या व्यत्यय आणला आणि जयसिंग आणि दिलेर खान यांच्या कृती कळवण्यात त्याला अपयश आल्याने शिवाजी खूप निराश झाले. 1665 मध्ये जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात झालेल्या पुरंदरच्या तहानंतर शिवाजी महाराजांना 23 किल्ल्यांचे नियंत्रण मुघलांना द्यावे लागले आणि विजापूरच्या आदिलशहाविरुद्ध शत्रुत्व करावे लागले. या काळात नेताजी पालकर यांनी आदिलशहाच्या सैन्याची निष्ठा बदलली. ही छत्रपती शिवाजी महाराज राजांनी स्वतःची लष्करी ताकद कमी करण्यासाठी आखलेली एक धोरणात्मक चाल होती, कारण औरंगजेबाने त्याच्या मोहिमांमध्ये शिवाजी महाराजांचा पाठिंबा मागितला. परिणामी शिवाजी महाराजांच्या युक्तीने मुघलांना आदिलशहाला पराभूत करण्यापासून यशस्वीरित्या रोखले, जे त्याच्या अपेक्षित परिणामाच्या अनुषंगाने होते. आग्र्यात शिवाजी महाराजांची औरंगजेबाशी भेट झाल्यानंतर नेताजी पालकर जयसिंगाच्या सेवेत रुजू झाले. त्यानंतर जेव्हा शिवाजी महाराज आग्र्यातून पळून जाण्यात यशस्वी झाले, तेव्हा मिर्झा राजा औरंगजेबाच्या मर्जीबाहेर पडले.
शिवाजी महाराजांच्या आग्रा येथून पळून जाण्यानंतर औरंगजेबाने सूड उगवण्यासाठी जयसिंगाला नेताजी पालकर यांना पकडण्याचा आदेश दिला. त्यानंतर नेताजी पालकर यांना धारूर किल्ल्यावर काही काळासाठी ताब्यात ठेवण्यात आले. या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांनी आग्र्यात मिठाई वाटण्याच्या शिवाजी महाराजांच्या विनंतीला प्रतिसाद म्हणून जयसिंगाला निधी पाठवल्याची नोंद आहे. नेताजी पालकर यांनी अखेर इस्लाम धर्म स्वीकारला. त्यांच्या पत्नींना नंतर दिल्लीला नेण्यात आले आणि त्याचप्रमाणे धर्मांतर करण्यात आले, ज्यामुळे नेताजींना इस्लामिक रीतिरिवाजानुसार त्यांच्याशी पुन्हा लग्न करता आले. मोहम्मद कुली खान हे नाव धारण करून नेताजी पालकर यांना अफगाणिस्तानातील कंधार किल्ल्याचा गॅरिस कमांडर म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांचा पळून जाण्याचा प्रयत्न अखेर अयशस्वी झाला, ज्यामुळे त्यांना लाहोरमध्ये पकडण्यात आले. त्यानंतर कंधार आणि काबूलच्या युद्धभूमीवर त्यांनी मुघलांच्या वतीने बंडखोर पश्तुनांविरुद्ध लढा दिला. अशा प्रकारे औरंगजेबाचा विश्वास आणि मर्जी मिळवली. यामुळे शिवाजी महाराजांच्या प्रदेशांवर कब्जा करण्याच्या उद्देशाने तो सेनापती दिलेर खानसह दख्खनमध्ये तैनात झाला. दख्खनमध्ये आल्यानंतर नेताजींनी शिवाजी महाराजांच्या सैन्यात सामील होऊन रायगडाला प्रवास केला. परिणामी मुघल राजवटीत एक दशक कैदेत राहिल्यानंतर नेताजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात स्वतःला हजर केले आणि हिंदू धर्मात पुन्हा एकात्म होण्याची विनंती केली. शिवाजी महाराजांच्या आदेशाने त्यांनी औपचारिकपणे हिंदू धर्मात धर्मांतर केले. 1666 नंतर त्यांनी मराठा मोहिमांमध्ये सहभाग घेण्यापासून निवृत्ती घेतली. 1665 मध्ये प्रतापराव गुजर यांना सेनापतीपद बहाल करण्यात आले. 1681 मध्ये नांदेडमधील तामसा गावात वृद्धापकाळाशी संबंधित नैसर्गिक कारणामुळे त्यांचे निधन झाले.